आपण लक्षात घेतली पाहिजे की निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला त्याच्यानंतर या विधिमंडळाच्या अध्यक्षांचा निर्णय बाकी होता, परंतु ज्या निर्णयाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता आणि तो खऱ्या अर्थानं दादांनी जे योगदान या पक्षाकरता दिलेले आहे त्या योगदानाला हा न्याय दिला असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे मी या ठिकाणी नार्वेकर सरांचं मनापासून अभिनंदन करतो की न्यायालयीन व्यवस्थेसारखा अतिशय योग्य असा निर्णय त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि आता सगळ्यांची तोंड आता बंद होतील, कारण की गेल्या 8-10 दिवसामध्ये वेगवेगळी वक्तव्य या ठिकाणी करत होते. पक्षाच्या संदर्भात, दादांच्या संदर्भामध्ये विविध प्रकारची भाष्य आपल्यासमोर येत होती, परंतु या सगळ्यांची तोंड आता बंद झाली आहे की दादांच्या बरोबर असणारे जे आमदार आहेत त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी दादांबरोबर हे सगळे प्रामाणिक राहिले आणि त्यांच्या या सगळ्यांच्या प्रामाणिकपणाचा हा निर्णय आहे असं मला या ठिकाणी नमूद करायचं वाटतं. आणि इथून पुढे हे दादा हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्षच असणार आहे आणि आमचं चिन्ह हे घड्याळच असणार आहे, याचा आनंद महाराष्ट्रातील प्रत्येक कार्यकर्त्याला निश्चितपणे या ठिकाणी झालेला आहे आणि हा आनंदोत्सव या ठिकाणी होतो आहे. आणि आता इथून पुढे ज्यांना कुठलं चिन्ह मिळेल ते लोकांपर्यंत पोहोचवण्याला खूप कालावधी लागणार आहे. त्यामुळे आता चिन्ह कुठलं लवकरात लवकर घ्या, नाहीतर तो देखील वेळ निघून जाईल. आता काहीतरी वटवृक्ष मागतात असं सांगितलं, परंतु हे वटवृक्ष विश्व हिंदू परिषदेचं पूर्वीपासूनचं चिन्ह आहे, त्यामुळे ते देखील मिळते की शंका. आता कपबशी कुठली राहिली ना ती द्या आता यांना, कारण एक लक्षात घ्या, कुठं ना कुठेतरी दादांना दाबण्याचा प्रयत्न त्यांच्या आयुष्यामध्ये सातत्यानं झाला, त्याला खऱ्या अर्थाने हे उत्तर मिळालेले असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.
दादा, ते टीका देखील होऊ लागलेली आहे.
काय
निकालावर टीका होऊ लागलेली आहे.
एक लक्षात घ्या, जितेंद्र आव्हाडांना दुसरं बोलण्याव्यतिरिक्त काही येत नाही. आता म्हणा पक्षाचं जे चिन्ह आहे ना ते नागरिकांपर्यंत पहिलं पोचवा आणि नंतर आता दादांबद्दल बोला. आता एक लक्षात ठेवा, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादा समोर आलेले आहेत, या देशाच्या समोर आलेले आहेत आणि जे चिन्ह आम्हाला निवडणूक आयोगाने आणि नार्वेकर सरांनी विधिमंडळाच्या अध्यक्षांनी जे दिलेलं आहे त्या निर्णयाचा आम्ही सन्मान करतो आणि या सन्मानाच्या आधारावरती आमची पुढची जी राजकीय वाटचाल आहे, जी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत चालण्याचा आमचा जो दादांचा जो प्रयत्न आहे तो निश्चितपणे आम्ही राबवू. या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देणारा हा निर्णय असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.